कारण अशी परिस्थिती जातोय आपल्या सोपांनी आणि आम्ही दोघं सांगायचे आलो की काही जण विधानसभेच्या पूर्वी त्याच्या विधानसभेच्या पूर्वी आमच्या गटातून तिकडे गेलेले होते तिकडून आलेले होते सातशोसाठी वाटले गेली सातशोसाठी वाटलेला असा अनेकांचा सगळं मोठे शक्यता जी समर्थ श्रीराजे गाडगे यांची आहेत त्यांच्यामध्ये आघाडी झाली आणि या आघाडीची पार्श्वभूमी आणि संपूर्ण प्रसार माध्यमांना या आघाडीच आपला हेतू सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेच्या वेळेला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येतात त्यांनाही आपण संबोधन करावं यासाठी हा जो मेळावा आयोजित केला या मेळाव्याचे प्रमुख छत्रपती शाहू आघाडीचे प्रमुख शे गाडगे आज मुद्दाम या कार्यक्रमावर उपस्थित कागदचे जिल्ह्या सरकार अखिलेश राजे गाडगे रणजित शेर पाटील आपल्या नगरीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सभापती सविताताई प्रताप मानी उलगूड दिल्लीच्या उमेदवार सभागृहात जमाला मिळली आज छापी करून पात्र झालेले दोन्ही आघाडीचे आणि उलगूडचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व्यासपीठावर सर्व दोन्ही गटाचे प्रमुख पदाधिकारी तर सगळ्यांची नावं घेण्यामध्ये परत वेळ जाईल सर्व या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते पत्रकार बंधू आणि मित्र वाढते अनेक वक्त्यांनी आपल्या झालेल्या आघाडीची माहिती आपल्या भाषणामधून दिलेली आहे त्याचा उल्लेख सवर्णशिंग गाडगे यांनी केला की अचानक फलाना आणि अनपेक्षितपणानं रात्री वरिष्ठांच्याकडे बैठक झाली आणि त्यांनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे या कागद तालुक्याचा संघर्ष से संपावा आणि जिल्ह्याच्या या राजकारणामध्ये एक महत्वपूर्ण भूमिका आम्ही दोघांनी निभवावी यासाठी जो निर्णय घेतला तो आम्ही दोघांनी शिरसावंत मांडला आणि आज आपल्यासमोर येत असताना आज दोन्ही आघाडीच्या नगराध्यक्षीचे उमेदवार आणि जुनी गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार घेऊन आज आपल्या समोर आम्ही आलेलो आज छाननी झालेली आहे दोन दिवस मी मुंबईमध्ये होतो अनेक लोकांचे फोन आलेले होते आणि केला आणि मी या निमित्ताने करतो आता हा मेळावा झाल्याबरोबर सर्व उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये ज्यांनी जे मी आपल्यासाठी उमेदवारी परत घेतलेली आहे त्यांना भेटावं ते नाराजी असतील त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करावा ते कडवट भूमिकेत जर असतील तर तात्काळ आम्हाला त्याची कल्पना द्यावी त्यांना आम्हाला भेटवावं आम्हाला त्यांच्या घरी घेऊन जावं आणि या दोन दिवसामध्ये या सगळ्या नाराज लोकांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आपले उमेदवारी अर्ज परत घेऊन या आपल्या या विकासाच्या आपल्याला यात्रेमध्ये सामील व्हावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो आता याचा उल्लेख समजे यांनी केला की खरोखरच ही युती झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतील अनेकांनी आपली भाषण एकमेकांच्या विरोधी केलेली आहेत आपण अनेक प्रकारच्या अने अने अनेक संघर्ष केलेले आहेत आणि त्याचा परिणाम या निवडणुकीवर आपण न होऊ देता समाज माध्यमामध्ये अशा प्रकारची मुद्दाम रित्या आमची भाषणं प्रसारित करणार कारण या गेल्या दहा वर्षामध्ये मी असेल किंवा समजित गाडगे असतील किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी हाच आपण काही ठेवलेलं नव्हतं भाषणात मी ठेवल्याच नव्हतं आणि कशा कमी पडलो नव्हतो त्यामध्ये जुनी जुनी व्हायरल क्लिप्स करण्याची अनेकांना सवय असते त्यापासून सावध जावा आणि आजची आज आज जी आपली लोकांची भाषणं आहेत ती व्हायरल करा आणि ते सगळं विसरून झालं गेलं ते गंगेला अर्पण करून आज ह्या वेगानं आपण या विजेचा आज रथ घेऊन आज धर्जस्फोड जातोय आज मी जी चोवीस तास मला एक कोणत्या केली दाखवली की मी आणि पिठी मिठी तर माझी मिठी कशी मी हिमशेट केलं दाखवलाय मी सर त्या पत्रकारांना विचारलं मला एक उत्तर ते एआय टी बोलत केलेलं आहे म्हणजे एआय टी जे तंत्रज्ञान आहे काय करू शकत ते निवडणूक येते तुला खरं वाटायचं ते म्हणजे मिटिंग आता आम्ही मारू परंतु अशा गोष्टी काय दाखवत होते त्या याच्यामध्ये तर माझं काय मत आहे की अशा पद्धतीचा गैरप्रचार अशा प्रकारची प्रक्षोभक काहीतरी कृती दाखवून आपला जो लोकांचा जो बेसन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आहे आता साडेचार वर्ष प्रशासक आहे इथं साडेचार वर्षात नगरसेवक नव्हता त्यामुळं आपली फार मोठी काहीतरी अडचण झालेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा आता नुकसान झालेला आहे असं काय मानून घेण्याची आवश्यकता नाही मला ही पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली असती तर पन्नास टक्के गर्दी केली असते अनेक जण त्या मांडवाकर घरी गेले असते अनेक जण पडले असते विजयी झाले असते एकदा संधी मिळाली म्हणजे आम्हाला आला असतात संधी दिली पडला तर तू निवड घेतले असं सांगता आला असं तुझ्यावर झालं नाही जे वयात आलेलं नव्हता तो वयात साडे चार वर्षाचा आमचे अटक आमचे घेतली त्याला काय नगर झालागदरसेवक झाला म्हणजे आता माझ्या आयुष्याचं कल्याण झालं हे डोक्यातून काढून टाकलं पाहिजे आणि मला जनतेची सेवा करायची आहे या शहराचा विकास करायचा आहे यासाठी या प्रक्रियेमध्ये जातोय की भावना प्रत्येकानं आपापल्या लक्षात घेण्याची आवश्यकता आहे मला वाटते जे खरोखरच कार्यकर्ते अन्याय झालेले असतील त्यांच्या आम्ही माफी मागू त्यांना खरं करत काय नुकसान झालं असेल त्याच्या नुकसानपाई करू कारण अशी परिस्थिती जातो आपल्या समोर आली आणि आम्ही दोघं ते सांगण्याचे आलो की काही जण विधानसभेच्या पूर्वी त्याच्या विधानसभेच्या पूर्वी आमच्या गटातून तिकडे गेले होते तिकडून तिकडे आलेले होते सातशोसाठी वाटली किती सातशोसाठी वाटते ना असं अनेकांचा सगळं होण्या शक्य आणि अनेक सत्य आहे त्याचे त्याच्या आता काही मागण्याची आवश्यकता नाही

मदती केला की गाफील आहे सशाच्या निवडून शिकाऱ्याला सुद्धा एक एक फाटी शिवल दिली जायला म्हणून बाबा मग तर आहे घ्यायचं काय होतंय असं गरजेचं की लोकांना कधी धरू नका लोकांना कधी धरू नका वाऱ्याला लाखा मारू नका तर जनता ही जनता असते आणि म्हणून आपण जोपर्यंत त्याच्या लोजेला जाणार नाही त्याला या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार नाही त्यांच्या मनातील दूर करणार नाही तोपर्यंत त्यांना सुद्धा संधीची वाट पाहत असतात आणि ही संधीची वाट या या ही या दोघांच्या आघाडीमुळं आपल्या शहराच्या विकासासाठी आहे या तालुक्याच्या आणि शहराच्या जनतेच्या भजासाठी आहे कल्याणासाठी आहे आणि ही भूमिका आपण सर्वांनी त्यांना पटवून देण्याची अपेक्षा आहे म्हणून काचा आपला असलेला शत्रुत्व आज विसरला पाहिजे

सकाळपासून आपण शालिथा असा कंटाळ न करता जे उमेदवार आता राहिलेले असते त्यांच्या घरी जावा त्यांच्या पाया पडा त्यांची माफी मागा त्यांना विश्वास द्या आणि त्यांना एक आवाज त्या करून उद्या सकाळच्या बैठकीमध्ये आम्ही जागा करू दोघ हे करू आणि आपण त्या पद्धतीनं उद्या करू प्रचाराचं चांगलंच नियोजन करू आणि या नियोजनामध्ये आपण बारीक सारीक सुद्धा गोष्टी आपण यामध्ये सुटणार नाही याची सुद्धा खबरदारी या निवडणुकीमध्ये घेऊ आणि निवडणुकीमध्ये आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स करून चालणार नाही लोकांना घरी करून चालणार नाही आणि ती लोकांची जी मतं आहेत मी जनतेला सांगेन की हात जोडून आम्ही दहा वर्षे विरुद्ध होतो दहा वर्षे आम्ही संघर्ष केलेला आहे एकमेकांनी अनेकांची दुःखी फोडलेली आहे त्या सर्वांची आम्ही मनापासून माफी मागतो तर अनपेक्षितपणानं आघाडी काल झाली आपल्याला सल्ला वरिष्ठांच्या निर्णयामुळे आपला न्यायला झाला आणि या तालुक्याच्या विकासासाठी शहराच्या विकासासाठी आपण हातात भविष्यामध्ये काम करूया मी अपेक्षा मी या निमित्ताने नि नि व्यक्त करतो मी एकटा आलो नाही युगाची साथ आहे सावध असा ही तर तुफानाची सुरुवात आहे अजून दूरवर शेतीला आमचे अजून जायचे पुढे पुन्हा नमू वादळ वारे पुन्हा उभा शुद्ध शिरे ही फक्त युक्ती नाही ही विकासाची गती आहे हे फक्त एकत्र येणे नाही ही जलविकासाची प्रगती आहे आणि एकत्र आम्ही आलेलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो आणि जाता एक दिसासाठी सपव आलं आहे आज मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एका मंत्री महोदयाने मुख्यमंत्री महोदयाला विचारलं की साहेब बुधवारी ही आरक्षणाची तारीख सुप्रीम कोर्टाने ठेवलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने काही ताशेरे मारलेले आहेत की पन्नास टक्के पे पेक्षा जास्त आरक्षण झालेलं आहे आणि त्यामुळे निवडणुकीला स्थगिती द्यावी अशा प्रकारची याचिका आहे आता यामध्ये ज्या वेळा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट नोटीस काढतं त्यावेळेला ती गांभीर्यानं घ्यायला लागत कारण त्यावेळेला निवडणुका आहे आपण निवडणुका या आता ही स्टेज नाही म्हणून ती फेटाळत असते म्हणजे सुप्रीम कोर्टाने हे नाही ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाने हा निर्णय दिला होता की एकतीस जानेवारी पर्यंत या निवडणुका संपवा आणि हीच तुम्ही आरक्षणाची प्रक्रिया दाखवा ते जर न्यायालय सुप्रीम न्यायालय बनले की आम्ही जे सांगितलं होते सुप्रीम कोर्टानं पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण करायचं नाही असा आदेश दिला असताना या घटना घडलेल्या मग विचारलं त्या मंत्री मोदी मुख्यमंत्र्यांना साहेब काय होईल मुख्यमंत्री मोदी जुनी मानले ते दुनी होईल निवडणूक थांबतील परंतु त्यावेळी मध्ये झालेली थांबणार नाही आणि

स्पेशल गावरान चिकन थाळी इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी आणि हो शाकाहारी लोकांसाठी खास वेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरे का चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया आजचा बेद फक्त रानवारा रिसॉर्ट मध्ये संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड केरले मानेवाडी